नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 27 disember. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील या 16 जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवात करूया पुणे विभागापासून. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी वातावरणात बदल आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. काही ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे, आपण पुढे बघणारच आहोत. नाशिक विभागामध्ये नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं वातावरण तसेच पावसाला पोषक वातावरण बघायला मिळेल. उत्तरी भागामध्ये आज काही काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये गारपीट देखील होऊ शकते. त्यामध्ये नंदुरबार आसपासचा परिसर, शिरपूर, साक्री, धुळे, नवापूर, जळगाव, पाचोरा या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण दुपारनंतर निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी हलके ते विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर अमरावती भागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट देखील मित्रांनो होऊ शकते. ढगाळ वातावरणामुळे तापमानात मोठ्या प्रमाणात चढ उतार होताना बघायला मिळत आहे. बहुतांश ठिकाणी तापमानात वाढ झालेली आहे. राज्यातील गारठा जो आहे तो पूर्णपणे नाहीसा झालेला बघायला मिळत आहे. काही ठिकाणी उकाडा देखील जाणवत आहे. संध्याकाळपर्यंत आणखी काहीसा वातावरणात आपल्याला बदल होताना बघायला मिळेल. काही ठिकाणी काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो थोडासा जास्त राहील. काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. त्यामध्ये उत्तरी परिसरामध्ये ज्यामध्ये जळगाव, जळगावचा आसपासचा परिसर, पाचोरा, शिरपूर या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती बहुतांश भागामध्ये आहे. नाशिक, नाशिकच्या आसपासचा परिसर या भागांमध्ये देखील पावसाला पोषक वातावरण असेल. तुरळक ठिकाणी संध्याकाळी देखील हलक्या पावसाचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच लगतचा भाग, अहिल्यानगर, बीड, बीडचा आसपासचा परिसर हलक्या स्वरूपाचा पाऊस काही काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, रात्रीपर्यंत जोर जो आहे तो कोणत्या भागामध्ये जास्त राहील, तर उत्तर भागामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहू शकतो. त्यामध्ये जळगाव, इंदोर लगतचा जो काही भाग आहे, बारवानी, खांडवा, तसेच इकडं मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, इकडं सातारापर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. तुरळक भागामध्ये गारपीट देखील होऊ शकते. हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज या भागांमध्ये आहे. त्यामध्ये नाशिकचा उत्तर परिसर येतोय, मालेगावचा काही परिसर येतोय, जळगावचा आसपासचा भाग येतोय. या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत देखील या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो राहू शकतो. इकडं कोल्हापूर, साताऱ्याचा काही परिसर, सांगलीचा काही भाग या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. तर जास्त जोर आहे तो रात्री उत्तर भागामध्ये राहील. त्यानंतर जो काही दक्षिण भागाकडे पावसाचा जोर आहे तो कमी कमी होताना बघायला आपल्याला मिळेल, कमी कमी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. उत्तरी भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्यम पाऊस एकदम तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो जरी काहीसा कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. ही होती आज दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.